शिवराय मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज पण मी शाळेत गेलो नाही. बघा आता किती वाजलेत, पावणे अकरा झालेत. आज पण मी शाळेत गेलो नाही, कारण की मला रात्री आहे ना, काय सांगू तुम्हाला, रात्री मी झोपलो साडे दहा अकराच्या दरम्यान मी झोपलो. साडेबारा वाजता मला जाग आली आणि जाग आली तेव्हापासून मी ना असं कुडकुडायला लागलेलो. थंडीमध्ये कसं आपल्याला एकदम थंडीमध्ये आपले दात असे म्हणजे कसं आपल्याला कुडकुडायला होतं ना सकाळचं पहाटे, एकदम थंडी वाजून आली मला अचानक. एवढी थंडी वाजत होती ना अक्षरशः की म्हणजे मी अंगावर माझं जॅकेट घातलं, प्लस अंगावर तीन चादरी पण घेतल्या, तरीसुद्धा माझं कुडकुडणं बंद नाही झालं. मग शेवटी आईने आलं दिलं पहिल्यांदा एक, म्हणजे लसूण दिला, लसूण हा लसूणचा एक तुकडा दिला खायला, खाल्ला, एवढा काय फरक पडला नाही. मग थोड्या वेळानंतर पाणी पिलं, थोड्या वेळानंतर परत आईने अजून एक दिला तुकडा, तेव्हा जाऊन कुठं माझी थंडी बंद झाली. तर अक्षरशः खूप थंडी वाजत होती मला, खूप म्हणजे खूप. मग झोपलो. परत मग अडीच वाजता जाग आली, तेव्हा मला खूपच अशक्तपणा आला होता. अडीच वाजता, अडीच पावणे तीनला खूप अशक्तपणा आला मला. तेव्हा पाणी पिलं, तेव्हा परत झोपलो आणि आता जरा बरं वाटतं. पण अचानक अशी थंडी वरून येणं, अशक्तपणा येणं बरोबर नाही ना. तसं माझं पोट दुखायचं थांबलं आज. पोट दुखायचं थांबलं आहे माझं आज. शाळेत गेलो ना, कारण की आता दवाखान्यात जायचं आहे. आई जरा झोपली, आईला पण बरं नाही ना. मग आई उठली की आम्ही जाणार आहे दवाखान्यात, कारण की आता अचानक थंडी भरून आली म्हटल्यावर काहीतरी प्रॉब्लेम असणारच ना, म्हणून मग जायचं दवाखान्यात. अभ्यास करतोय आता, शाळेत तर जायचं गेलो नाही आज, मग आता अभ्यास करतो जेणेकरून भरून निघेल सगळं. अभ्यास करतो आणि मग तुम्हाला दवाखान्यात जायच्या वेळेस भेटतो. ठीक आहे मित्रांनो, आम्ही निघालो आहे दवाखान्यात जायला. बाहेरचं वातावरण जरा खराबच दिसतंय आता, पण काय सांगता नाही वातावरणाचा, पाऊस कधी पण पडेल. वाफा पण लागतात आणि गरम पण होते आणि हवा पण लागते, सगळं एकत्र आले. दवाखान्यात जातो मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, वातावरण बिघडलंय बघा, जोराची हवा सुटली आहे, वातावरण बदललं बघा लगेच, आभाळ ढग आले बघा लगेच, हवा बघा, हवा खूप सुटली आहे. असं वाटतं तर जोरात पाऊस पडणार आहे. लोक पण जमा झाली आहेत खालती.
मित्रांनो आलाच बघा फायनली पाऊस बदलापूरला. मी बोलल्याप्रमाणे पाऊस पडतोय बघा. किती आवाज करतायत यार ही लोक दुपारचे. शाळा सुरू नाही झाल्या बहुतेक यांच्या. आता वातावरण आहे ना थंड होईल, वातावरण आता थंड होईल पटकन, पण अजून लाईट नाही आली आहे, हा एक प्रॉब्लेम आहे. आता आम्ही बसतोय जेवायला, जेवतो, मग गोळ्या खाऊन जरा झोपतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो अजूनपर्यंत लाईट आली नाही. आता काय सांगू, मोबाईलला पण चार्जिंग कमी आहे, पॉवर बँकला मी चार्जिंगला लावलं पण लाईटच नाही. मग लावून ठेवली आहे. ही दुसरी पॉवर बँक आहे, ही मामाकडून आणलेली आहे आणि ही माझी पॉवर बँक बाबा घेऊन गेले. त्यांच्या ब्लूटूथला चार्जिंग नव्हती म्हणून ते घेऊन गेले ती पॉवर बँक. आणि जर आता गोळ्या खाल्ल्या तर असं वाटतं आता एनर्जी आली अंगात. तुम्ही जसं की आता पाहिलं असेल, मी आईला इथं बसवलेलं आणि आईच्या चेहऱ्याला काहीतरी ते मास्क काहीतरी ते क्रीम लावली, त्याला पिल ऑफ काहीतरी काहीतरी बोलतात. तर मी ते लावलं कारण त्याच्यामागे एक कारण आहे बघा. तर आपली आई आपली नेहमी काळजी घेते, पण आई स्वतःकडे लक्ष देत नाही जास्त. आई मुलाकडे लक्ष देते, मुलगा आजारी असेल तर मुलावर लक्ष देते. आता जसं की माझंच उदाहरण घ्या, मी काल रात्री आजारी होतो, आई माझ्यासोबत पूर्ण वेळ जागी होती. जेवढा वेळ मी जागा होतो तेवढा वेळ आई जागा जागी होती. मला बरं नव्हतं वाटत, आई उठली स्वतःहून, आईने त्यावरती औषध पण दिलं आणि मग झोपलो मी. आणि माझ्यानंतर मग आई झोपली. मग आपण पण आपलं पण कर्तव्य आपण की आपल्या आईची काळजी घेतली पाहिजे. ती आपली एवढी काळजी घेते, ती स्वतःची कधी काळजी घेत नाही एवढी. त्यामुळे आपण आपल्या आईची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही पण अशी काळजी घ्या आईची, आईला पण तेवढंच बरं वाटेल आणि आईला पण तेवढा आराम भेटेल.
आता मी बसलोय मस्त की बेडरूममध्ये. आता आई जरा हळदीचं दूध बनवते माझ्यासाठी. मी आईला बोललो, आईने विचारलं दूध प्यायचं आहे का, मी बोललो हळदीचं दूध दे मला प्यायला. ते जरा बसलोय, माझं पोट दुखतंय. म्हणजे काय झालंय माहिती आहे का, खाल्लं की बघा पाणी वगैरे पिलं ना की माझं पोट दुखतंय, समजत नाही कशामुळं. दवाखान्यात गेलो तर गोळ्या पण आणल्यात, खातो आता गोळ्या पण, दूध पण पितो ते, जेणेकरून बरं वाटेल. एक डोस झाला, अजून तीन डोस बाकी आहेत. उद्यापासून मी शाळेत जाणार आहे रेग्युलर, कारण की सिलेबस चालला आहे पुढं पुढं. आज पण एक धडा शिकवून झाला आहे सायन्सचा. आपल्याला काहीच उडवायचं ना, तेव्हा आपण शाळेत जायचं, किती पण त्रास होतो सहन करायचं. तसं पण हा अभ्यास आहे शाळा किती म्हणजे सात ते दीडच आहे. सकाळी सातला तुम्हाला दाखवेन आणि दीड वाजता आल्यावर परत तुम्हाला भेटेन. तेच आता दूध पितो आणि मग झोपून घेईन मी मस्त की. बेडरूममध्ये आता आहे ना यायला इच्छा होती माहिती आहे, आधीच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं इथल्या पंख्याचा आवाज किती खरखर यायचा. नंतर आता इथं बेड झाला त्यामुळे एकदम सोपं झालं आहे, डायरेक्ट यायचं आणि झोपायचं. आता हंतरुण टाकायची झंझट अजिबात नाही राहिली. म्हणजे या हंतरुण टाका, हंतरुणावरनं वेगळी भांडणं काही नाही. आता यायचं सरळ उशी ठेवायची आणि पंखा चालू करून सरळ झोपायचं. इथल्या पंख्याचा आवाज यायचा, आता इथंच झोपावं लागते, कारण की इथल्या पंख्याच्या मस्त हवा पण आहे, झोपायला पण आहे, काय भांडणाची गरज नाही. चाललं आहे आता आपलं चांगलं चांगलं अभ्यास करायचा, चांगले मार्क वाढायचे दहावीला आणि चांगलं कॉलेज निवडायचं, चांगल्या कॉलेजमध्येच जायचं आहे आपल्याला. सोडा आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.